आमदार नितीन पवार साहेब तेव्हा कुठे होतात? मतदारसंघात Corona आजाराने थैमान माजवले होते. डोळ्यादेखत भोळी भाबडी माणसं मृत्युमुखी पडत होती. संसार उद्ध्वस्त होत होते. मुलं बाळं पोरकी होत होती. युवक ऐन उमेदीच्या वयात मृत्यूच्या सापळ्यात अडकून मृत्युमुखी पडत होते. रोजगार बंद, अन्नधान्य तुटवडा, खायचे प्यायचे संकट, बाजारपेठा बंद, व्यवहार ठप्प. साहेब, सर्व मतदार आणि परिवार संकटात होता, मृत्यूशी झुंज देत होता. तेव्हा तुम्ही कोणत्या बेळात होतात? तुमचे हत्तीचं बळ कुठे गहाण ठेवले होते? तेव्हा तुम्ही बाह्या वर का केल्या नाहीत? मतदारसंघ वाऱ्यावर सोडून नाशिकच्या बंदीखान्यात आपल्या आलिशान बंगल्यात निवांत आराम करत होतात. तेव्हा मतदारसंघातील जनतेसाठी देवदूत म्हणून उभा राहिला तो लोकनायक Comrade J P Gavit. Surgana ग्रामीण रुग्णालयाला ऑक्सिजनचे किट देऊन हजारो बांधवांचा जीव वाचवला. रुग्णांना बेड मिळत नव्हते तेव्हा त्यांच्याच उंबरपाडा शाळेवर शंभर बेडचे कोविड सेंटर सुरू केले. आरोग्य पथक बोलवले. रुग्णांना नागलीची भाकरी, जेवण, नाश्ता, समुपदेशन करून बांधवांचे जीव वाचवले. खेडोपाडी गावोगावी जाऊन पक्षाने आणि पक्षाच्या किसान सभा, डीवायएफआय, एसएफआय, जनवादी महिला अशा संघटना अन्नधान्य, तांदूळ, डाळ, मिरची, मीठ मसाला वाटत होते. कपडे व इतर आवश्यक वस्तू पुरवत होते. जनतेला जगण्याची हिंमत आणि आधार देत होते. मोठ्या जीवघेण्या संकटातून आमच्या माता भगिनी बांधवांना बाहेर काढले. अशा माणसात देव शोधणाऱ्या आणि माणसांसाठी देव म्हणून कार्य करणाऱ्या Comrade J P Gavit साहेबांच्या कार्यास मानाचा Lal Salam, Lal Salam, Lal Salam.